नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
सोलापूर हैदराबाद या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पासष्ट ईटकळ येथे थांबण्यासाठी बसस्थानक निवारा शेड नसल्याने शाळकरी विद्यार्थी व प्रवासी यांची गैरसोय. ईटकळ येथे सोलापूर हैदराबाद या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पासष्ट वर प्रवाशांच्या व शाळकरी विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी थांबण्यासाठी बसस्थानक निवारा शेड तयार करण्यात आले नाही. या महामार्गाचे काम मागील दहा ते बारा वर्ष झाले संथगतीने काम होत असल्याने व अनेक ठिकाणी सर्व सर्व रस्ते नाहीत. सामान्य प्रवाशांना व शाळकरी विद्यार्थ्यांना भर उन्हात पावसात रस्त्यावर उभे राहून बसची किंवा इतर प्रवासी साधनांची वाट पाहावी लागत आहे. ईटकळ या ठिकाणी थांबण्यासाठी बसस्थानक निवारा शेड नसल्यामुळं प्रवाशांची, शाळकरी विद्यार्थी, वृद्ध व्यक्ती यांची मोठी गैरसोय होत आहे व राष्ट्रीय महामार्गावरच जीव मुठीत घेऊन उभे राहावे लागत आहे. अनेक वाहने वेगाने सुसाट जात असतात व अचानकपणे वाहनांचे नियंत्रण सुटल्यास किंवा टायर फुटल्यास मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र राष्ट्रीय महामार्ग यांची तलमोड फुलेवाडी येथे टोल वसुली धूमधडाक्यात सुरू आहे व राष्ट्रीय महामार्गावरील अनेक कामे, सर्व्हिस रोड, बायपास, उड्डाणपूलची कामे अपूर्ण आहेत. वारंवार महामार्ग अधिकारी यांना सांगूनही ईटकळ व विविध ठिकाणी थांबण्यासाठी बसस्थानक निवारा शेड नाहीत. मात्र भविष्यात मोठा अपघात झाल्यास याला जबाबदार कोण असा प्रश्न नागरिक करत आहेत. आज घडीला ईटकळ गावची लोकसंख्या सहा ते आठ हजाराच्या घरात आहे. ईटकळ या गावाशी लहान मोठे मिळून बावीस गावांचा रोजचा संपर्क आहे. ईटकळ हे वर्दळीचे वर्दळीचे ठिकाण आहे. अक्कलकोट व तुळजापूर या दोन्ही ठिकाणी भाविक जात असताना ईटकळ या ठिकाणी चहा, नाश्ता, जेवण यासाठी भाविक थांबत असतात व मोठी बाजारपेठ असल्याने खरेदीसाठी नागरिकांची गर्दी असते. ईटकळ येथून इतर सोयीसुविधा शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना अणदूर, नळदुर्ग, तुळजापूर, उमरगा, सोलापूर, पुणे या ठिकाणी दररोज प्रवास करावा लागतो. अशा विद्यार्थ्यांच्या प्रवाशांच्या सोयीसाठी बसस्थानक निवारा शेड असणे गरजेचे आहे. परंतु बसस्थानक निवारा शेड नसल्याने विद्यार्थ्यांना राष्ट्रीय महामार्ग पासष्ट वर वर रस्त्यावर उघड्यावर उभे राहून बस व इतर वाहनांची वाट पाहावी लागते. अशात विद्यार्थ्यांना नेहमी असुरक्षितता वाटते. महिला प्रवाशांची व शाळकरी विद्यार्थ्यांची कुचंबणा. ईटकळ मुख्य चौकात हॉटेल राम भरोसा हैदराबादच्या दिशेने व हॉटेल भीमाशंकर सोलापूरच्या दिशेने जाण्यासाठी प्रवासी निवारा शेड तयार करण्यात यावं, परंतु त्या ठिकाणी नसल्याने प्रवाशांना रोडवरच थांबावे लागत असल्याने तेथे रिकाम टेकडे गप्पा हाकणारे लोक दिवसभर बसलेले असतात. तेथे प्रसाधनगृहांची सोय नसल्याने महिलांची कुचंबणा होत आहे. प्रवाशांची गैरसोय. ईटकळ येथे देवाणघेवाण, व्यापार व्यवसाय या निमित्ताने नेहमी येणे जाणे सुरू असते. अशात सोलापूर व नळदुर्गला जाणारे प्रवासी किंवा येथे येणारे प्रवाशांना ईटकळ ठिकाणी बसस्थानक निवारा शेड अभावी मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागतो. ईटकळ प्रतिनिधी है.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.